ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक किरण गायकवाड यांच्यावर अँटी करप्शन पथकाने गुन्हा दाखल केलाय. वीस हजार रुपयांची लाच घेण्यासाठीचं संभाषण रेकॉर्ड झाल्यानं अँटी करप्शन पथकाने हा गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलीस नाईक किरण गायकवाड आणि त्यांचे सहकारी not reachable आहेत. आंबेशिव परिसरात राहणारे श्रीधर भोपी यांनी त्यांच्या ओळखीचे नबीक शेख यांना सत्तर हजार रुपये उसनवारीसाठी दिले होते. त्यानंतर भोपी यांनी शेख यांच्याकडे वारंवार पैसे मागणी करून सुद्धा पैसे दिले जात नव्हते. त्यानंतर भोपी यांनी दोन ऑगस्ट रोजी शेख यांना रात्री दोन वाजता फोन लावून पैशांची मागणी केली असता शेख यांनी माझ्या घरी येऊन पैसे घेऊन जा असं भोपी यांना सांगितलं. त्यानंतर श्रीधर भोपी आणि त्यांचे काही सहकारी शेख यांच्या घरी गेले असता पोलीस नाईक किरण गायकवाड आणि त्यांच्या सहकारी यांनी त्यांना पोलीस ठाण्यासमोरून ताब्यात घेत पोलीस स्थानकामध्ये नेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली. गुन्हा दाखल करू नये आणि बदनामी होऊ नये यासाठी सत्तर हजार रुपयांची लाच पोलीस नाईक किरण नाईक यांनी मागितली. यापूर्वी अर्धी रक्कम देण्यात आली होती. उर्वरित रक्कम मिळावी यासाठी किरण गायकवाड हे वारंवार तगादा लावत होते. अखेर भोपी यांनी अँटी करप्शन विभागात जाऊन फोन संभाषणद्वारे गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच गायकवाड हे फरार झाले असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.